बैठका संपवून छत्रपती संभाजी महाराज रायगडाकडे रवाना होणार होते. तेवढ्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे सख्खे मेहुणे गणोजी शिर्के यांनी फितुरी केली. मुकर्रब खानाला संभाजी महाराजांचा पत्ता सांगितला आणि थेट मुकर्रब खानाला घेऊन गणो गणोजी शिर्के संगमेश्वर येथे असलेल्या सरदेसाई वाड्यामध्ये आले आणि संभाजी महाराजांना गिरफ्तारी करण्याचा प्रयत्न केला. संभाजी महाराज तिथून कसे बसे निसटले आणि ते नावडी बंदरावर येऊन पोहोचले. यामध्ये त्यांचा हा रणसंग्राम चालूच होता. युद्ध करत करत ते नावडी बंदरापर्यंत पोहोचले आणि सरते शेवटी नावडी बंदरावर संभाजी महाराजांची गिरफ्तारी झाली. मग पुढे नावडी बंदरावरून छत्रपती संभाजी महाराजांना घेऊन मुकर्रब खान अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये धर्मवीरगडापर्यंत पोहोचला. रस्त्यामध्ये त्यांना वाचवण्याचे प्रयत्न देखील करण्यात आले होते. त्यामध्ये ज्योत्याजी केसरकर यांनी दोनशे मावळे घेऊन अख्ख्या वीस हजार फौजेवर हमला केला होता, पण तो सक्सेस नाही ठरला. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्यात अपयश आलं. मुकर्रब खान छत्रपती संभाजी महाराजांना घेऊन धर्मवीरगडावर गेला. तेथे जवळपास पंधरा दिवस धर्मवीरगडावर अनन्वित अत्याचार संभाजी महाराजांवर झाला. तिथे त्यांचे डोळे काढले गेले, हाता अंगावरचे कातडे सोलले गेले, नखं काढले गेले, खूप खूप त्रास काढला घेतला त्यांनी तिथं सहन करून. त्याच किल्ल्यावर, त्या किल्ल्यावरून पेडगाव ह्या गावामध्ये जाईपर्यंत उंटावर त्यांची धिंड काढली विदूषकी कपडे घालून. आणि धिंड काढत असताना रायप्पा महार यांना हे पाहवलं नाही. त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल ठरला. या पूर्ण सेनेपुढं रायप्पा महाल यांना मारण्यात आले, त्यांचा जीव गेला. पण त्यांनी जीवाची पर्वा न करता छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न देखील केला होता. हे पण इतिहासामध्ये नोंद आहे. पंधरा दिवस धर्मवीरगडावर अत्याचार करून झाल्यानंतर औरंगजेबाने आपली छावणी तुळापूर येथे हलवली. तुळापूर येथे छत्रपती संभाजी महाराज तसेच कवी कलश यांचा शिरच्छेद करून देह फेकून देण्यात आला, अवयवाचे तुकडे करून फेकून देण्यात आले आणि गावकऱ्यांना धमकी दिली की या अवयवांना कुणीही हात लावायचा नाही, हात लावाल तर याद राखा. पण आपल्या जीवाची पर्वा न करता शिवले दाम्पत्य तसेच गणपत महार यांनी त्या अवयवांना घेऊन त्यांचे अंत्यसंस्कार वढू बुद्रुक येथे केले आणि संभाजी महाराजांचा काळ संपला. तर संभाजी महाराजांच्या काळानंतर पुढे काय झाले हा एक प्रश्न सध्या भेडसावत आहे. इकडे छत्रपती संभाजी महाराजांवर अनन्वित अत्याचार चालू असताना औरंगजेबाने आपला सरदार मुफज्जर खान याला रायगडाला वेढा टाकण्यास सांगितले होते. मुफज्जर खानाने रायगडाला जवळपास एक लाखाची फौज घेऊन वेढा टाकला होता आणि आपली महाराणी येसुबाई, छत्रपती शाहू महाराज तिच्या वेळेस आठ वर्षाचे होते. राजाराम महाराज, ताराराणी महाराणी ताराबाई ह्या ह्या किल्ल्यावर अडकलेल्या होत्या. आपला राजा मुघलांच्या हाती लागलाय हे पाहून स्थिती अशी झाली की गादीवर कुणाला तरी बसवण्याची गरज होती. शाहू महाराज त्यावेळेस आठ वर्षाचे होते. नियमानुसार त्यांचाच हक्क होता की गादीवर बसण्याचा, पण येसुबाईंनी हा निर्णय घेतला नाही. येसुबाईंनी राजाराम महाराजांना गादीवर बसवले आणि स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज झाले. या किल्ल्यावर जर आपण सगळं कुटुंब बसलो तर आपण सगळ्याच्या सगळ्यांची गिरफ्तारी होईल आणि छत्रपती संभाजी महाराजांचे जसे हाल झाले तसेच आपले देखील होतील, या भीतीपोटी येसुबाईंनी छत्रपती राजाराम महाराज तसे महाराणी ताराबाई यांना जिंजी येथील किल्ल्यावर हाक लावले गुप्त मार्गाने आणि तेथून स्वराज्याचा कारभार चालवण्याचा प्रयत्न करायला लावला. तर पुढे जाऊन राजाराम महाराजांनी संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांना घेऊन खूप चांगल्या प्रकारे मराठा साम्राज्य चालवण्याचा प्रयत्न देखील केला होता. आपल्या स्वराज्यात असलेली छत्रपती शिवरायांचीच शिकवण येसुबाईंनी दाखवली होती. लाख मेले तरी चालतील पण लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे. गड किल्ले शत्रूच्या ताब्यात गेले तरी चालतील पण माणसे राहिली पाहिजेत, माणसे जगली पाहिजेत. गड किल्ले काय आपण परत पण घेऊ या उद्देशाने छत्रपती राजाराम महाराज आणि ताराबाईंना रायगडावरून हलवण्यात आले होते. राजाराम महाराज आणि ताराबाई यांना किल्ल्यावरून काढल्यानंतर पुढे जवळपास येसुबाईने आठ ते दहा महिने हा किल्ला लढवला रायगड, आणि अखेर सरते शेवटी रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. महाराणी येसुबाई तसेच शाहू महाराज मुघलांच्या कैदेमध्ये पडले. पुढे अठरा वर्षानंतर औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि औरंगजेबाच्या मुलांच्या हातात सत्ता गेली. औरंगजेबाच्या मुलाचा मुलगा दिल्लीचा बादशाह झाला आणि बादशहाचे वकील मुफज्जर खान यांनी बादशाला एक प्लान दिला. त्या प्लान असा होता की महाराणी ताराबाई राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर यांनी मराठा साम्राज्य चांगल्या प्रकारे वर्चस्वात आणलं होतं. हे आपल्याला पुढं जाऊन मुघलांना कठीण जाईल, मराठा साम्राज्याची दुफळी झाली पाहिजे, यासाठी छत्रपती शाहू महाराजांची सुटका करावी आणि त्यांना सांगावं की तुम्ही जाऊन तुमचे राज्य स्थापन करा. मराठ्या मराठ्यांमध्येच त्यांनी युद्ध लावले आणि घडले ही असेच. अठरा वर्षानंतर अठरा वर्षाच्या सजा काटल्यानंतर शाहू महाराजांना मुक्त करण्यात आले आणि त्यांना राज्य स्थापन करण्यासाठी खुले सोडण्यात आले. पण शाहू महाराजांनीच परत मुघलांवर आक्रमण करावं नाही म्हणून येसुबाईंना त्यांनी कैदेतच ठेवले होते. छत्रपती शाहू महाराजांनी आपली गादी सातारा येथे स्थापित केली. स्वराज्याचे ते छत्रपती झाले. त्यांचे पेशवा बाळाजी विश्वनाथ यांनी त्यांच्या चातुर्य बुद्धीने पुढे एकोणतीस वर्षानंतर महाराणी येसुबाईंना दिल्लीवरून सोडवण्यात आले. आणि ज्यावेळेस महाराणी येसुबाई दिल्लीवरून साताऱ्याला आल्या, एकोणतीस वर्षाचा अनन्वित अत्याचार किंवा बंदिवास त्यांनी सहन केला होता स्वराज्यासाठी. ही एक खूप मोठी त्यागाची गोष्ट महाराणी येसुबाईंनी सोसली होती. आणि यानंतर ज्यावेळेस त्या साताऱ्याला आल्या त्यावेळेस त्यांचे पुत्र छत्रपती झाले होते आणि त्यांचा अख्ख्या भारतावर म्हणजेच हिंदुस्थानावर वर्चस्व होतं. स्वराज्य मराठ्यांची सत्ता अख्ख्या हिंदुस्थानावर होती. हे पाहून त्यांना पण चांगलं वाटलं आणि शेवटी आपल्या शेवटच्या काळात का होईना पण त्यांनी आनंदाचे क्षण जगले.